परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे या पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. खाली मुंडकं वर पाय.
पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्याचा. आज माणदेश न्यूजची टीम आहे मोगराळे घाट उतरल्यानंतर जिथून फलटण तालुक्याची हद्द चालू होती या ठिकाणी आहे. इथं येण्याचं विशेष कारण म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा गेल्या 3 महिन्यात आटपाडी या ठिकाणच्या युवकांनी बसवला होता आणि तो अनधिकृतरित्या हटवण्यात आला. हटवल्यानंतर तेथील युवकांनी तो पुतळा परत स्थापन केला, त्याचं सुशोभीकरण केलं. तरी सुद्धा प्रशासनाने काल परवा किती तारखेला, 30 तारखेला तो पुतळा मध्यरात्री सर्व समाज बांधव झोपलेले असताना तिथून हलवला. त्याचा विरोध म्हणून व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्याच जागी मोठ्या मानानं उभा करावा या मागणीसाठी आंबेडकरी चळवळीतले काही कार्यकर्ते आटपाडी ते मुंबई मंत्रालय या ठिकाणी पदयात्रेने, म्हणजेच ज्याला लॉंग मार्च म्हटलं जातं, त्यांचा हा लॉंग मार्च चाललाय. त्यातील काय कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. दादा, आपलं नाव काय?
जय भीम. माझं नाव सनी कदम.
प्रमुख मागण्या काय आहेत किंवा तिथली थोडीशी हकीकत आमच्या बघणाऱ्यांना सांगा, काय घडलं तिथं ते.
आमच्या प्रमुख दोन मागण्या आहेत. त्यामध्ये आमचा जो पुतळा मध्यरात्री हटवण्यात आला तो पुतळा पुन्हा एकदा आहे या स्थितीत त्याच जागेवरती बसवण्यात यावा. आणि दुसरी अशी मागणी आहे की त्या पुतळ्याला पोलीस प्रशासन आणि तिथलं स्थानिक आणि जिल्हा प्रशासनाकडून 3 वेळा त्याची विटंबना करून तो हटवला गेला आहे. तर जे कोणी अधिकारी त्या विटंबनेमध्ये सामील आहेत त्या अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंदवावा, एवढीच आमच्या दोन मागण्या आहेत.
आता हे तुमचं आंदोलन चालू असताना कवी वामनदादा कर्डकांची एक सुंदर अशी कविता आहे की तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय. तर तुमच्या समाजातून आता तुम्ही सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्याच्या हद्दीत तुम्ही प्रवेश करताय, तर समाज बांधवांची कशी कशी मदत होते किंवा तुमच्या समाजाला तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
आता ज्या ज्या वाटेवरून आम्ही चाललेलो आहोत समाजातील सर्वच लोकांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी स्वागत होत आहे, आमच्या मागण्यांचे पाठपुरावा केला जात आहे. आज पॅन्थर भैयासाहेब जाधव आटपाडीत जाऊन तहसीलदारांसोबत मीटिंग करणार आहेत. अशा पद्धतीने सर्वच बाजूंनी आम्हाला महाराष्ट्रातून चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आपल्या माध्यमातूनही संपूर्ण महाराष्ट्रात ही बातमी पसरावी आणि प्रशासनाला जाग यावी आणि जे कोणी त्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कठोरातील कठोर म्हणजेच ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंदवावा, एवढीच आमची विनंती आहे.
काही महिला आहेत. ताई साहेब, काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून? आज तुमचा लॉंग मार्च फलटण तालुक्यामध्ये आलाय, तुम्ही मंत्रालयाकडे चाललाय, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमचा 30 तारखेला पुतळा तिथं होता चौकात, त्यांनी काय केलं, आमच्या भीमसैनिकाच्या घराला कड्या लावल्या पोलिसांनी आणि ते पुतळा हटवला. पुतळा हटवलाय तसा त्यांनी आणून सन्मानानं बसवावा आणि ज्यांनी ज्यांनी त्यांच्यावरती हटवण्याचा प्रयत्न केलाय, तोडफोड केली आहे, त्यांच्यावर सगळ्यावर गुन्हा दाखल करावा, 1800 गुन्हा दाखल करावा, हीच आमची मागणी आहे. हाय त्या जागेला आम्हाला पुतळा पाहिजे आणि त्यांनी सन्मानानं बसवावा, ही आमची मागणी आहे.
मित्रांनो, ह्या समाज बांधवांची रास्त अशी मागणी आहे. संविधान निर्माते ज्यांच्यामुळं आपल्याला स्वातंत्र्य उपभोगता येत आहे, समता सर्वांना म्हणजे जे सर्व नागरिक आहेत ते एक समान हक्कानं समान न्यायानं जगतायत. ते जीवन जगत असताना अशा महापुरुषांची विटंबना होऊ नये, त्यांचा सन्मान व्हावा. त्यांचा जो आटपाडीतला जो पुतळा हटवण्यात आला आहे तो पुतळा मोठ्या सन्मानानं त्याच ठिकाणी त्याच जागेवरती बसवण्यात यावा, एवढीच या तरुणांची मागणी आहे. दादा, हा लॉंग मार्चचा कितवा दिवस आहे आणि कुठे पोहोचलाय तुम्ही आज?
आज आमचा हा पाचवा दिवस आहे आणि आम्ही मोगराळे घाट उतरून फलटण तालुक्यामध्ये आलेलो आहे.
ओके, सध्या आता महाराष्ट्रभर मान्सून सक्रिय होणार आहे. उन्हाची वगैरे पर्वा न करता तुमची टीम एवढी चालत आहे, तर एका दिवसाला किती किलोमीटरचं अंतर तुम्ही कापता?
आम्ही रोज 25 ते 30 किलोमीटर अंतर तोडत आलेलो आहे आणि इथं आजचा मुक्काम आमचा फलटण तालुक्यात होणार आहे. फलटण गावामध्ये तिथं आम्ही थांबणार आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल अशा छोट्या छोट्या लेकरासह हे आंबेडकरी चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या फक्त रास्ता आणि प्रमुख मागणी आहे त्यांची की बाबासाहेबांचा पुतळा सन्मानाने आटपाडीमध्ये स्थापन व्हावा, एवढीच त्यांची मागणी आहे. सरकारला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आमची सुद्धा नम्र विनंती आहे की मायबाप सरकार, उघडा डोळे बघा नीट. हे सर्वसामान्य कार्यकर्ते आपल्या मुलाबाळासह लॉंग मार्चच्या रूपानं मुंबईकडे रवाना होत आहेत. थोड्याच दिवसात पाऊस चालू होणार आहे. सरकारनं या गोष्टीकडे कानाडोळा करू नये. यात ज्या काय छोट्या मोठ्या जर काय म्हणजे काही होऊ शकतं, रोड आहे म्हणजे एवढा प्रवास करत असताना ते जर त्याला सर्वस्वी सरकार आणि जे ते अधिकारी जे जे त्याच्यामध्ये सामील होते ते अधिकारी याला जबाबदार राहणार आहेत असं या दादांनी सुद्धा सांगितलंय. मित्रांनो, पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.